नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, 4 दिवसापूर्वी पुण्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा एक मेळावा, अर्थात अधिवेशनच म्हणता येईल, अधिवेशन संपन्न झालं. या अधिवेशनामध्ये पक्षाचे केंद्रीय, राज्य स्तरीय नेत्यांनी आपापले विचार मांडले. आगामी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून आपल्याला कशी रचना करायची आहे, त्यासाठी किती टक्के मतं आपल्याला मिळवली म्हणजे राज्यामध्ये आपल्या महायुतीचा झेंडा फडकेल, यासाठी तिथं चर्चा झाली. आणि या चर्चेमध्ये किंवा या अधिवेशनात प्रामुख्याने देशाचे गृहमंत्री अमितजी शहा हे सुद्धा आले होते. आणि amitsaha जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये येतात तेव्हा ते निश्चितच शरद पवारांवर काहीतरी प्रहार केल्याशिवाय राहत नाहीत किंवा राष्ट्रवादीवर तरी काहीतरी प्रहार केल्याशिवाय ते राहत नाहीत. तर इथे त्यांनी जो प्रहार शरद पवारांवर केला की भ्रष्टाचारांचे सरदार ही एक उपाधी, वेगळी उपाधी त्यानिमित्तानं त्यांनी शरद पवारांना दिली की ज्या शरद पवारांना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पद्मभूषण हा सर्वोच्च बहुमानसुद्धा देण्यात आलेला आहे. पण याचा विसर amitsahaंना त्यावेळेस पडला असं मला म्हणायला हरकत नाही, कारण एवढा मोठा बहुमान देशाच्या पंतप्रधानाच्या हस्ते ज्या कोण्या व्यक्तीला दिल्या जाते तर सामान्यपणे ती व्यक्ती त्या लायकीची असते, प्रतिष्ठेची असते, म्हणूनच त्या व्यक्तीला तो तेवढा बहुमान दिला जातो, अन्यथा नाही. आणि मग आपल्याच पंतप्रधानांनी एवढा मोठा बहुमान ज्या व्यक्तीचा केला त्याचा आपण आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्याच्या अधिवेशनात किंवा समोर अशा पद्धतीनं घोर अपमान करावा हे काही महाराष्ट्रातल्या तमाम लोकांना पटलं नाही, मतदारांना पटलं नाही, राष्ट्रवादीच्या नेत्यांना तर बिलकुलच पटलं नाही. मंडळी, यामागे काही कारणं आहेत का याचा जेव्हा मी शोध घेतला तेव्हा मला आकललेलं माझं ज्ञान थोडंसं तुम्हाला सांगावं वाटते. तुम्हाला आठवत असेल की जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये लोकसभेची निवडणूक होती किंवा आता विधानसभेची असेल तर ह्या निवडणुका जिंकण्यासाठी म्हणून भाजपा आपले विविध डावपेच आखत असते आणि त्या डावपेचामध्ये कधी माजी मुख्यमंत्री चव्हाण असतील, इतर मध्ये अजितदादा पवार असतील किंवा मी असं म्हणेल एकनाथराव शिंदेसुद्धा असतील, या लोकांवर खडा टाकून पाहण्याची पद्धत आहे भाजपाची. कधीकाळी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एका भाषणातून ajitpawar यांच्या बाबतीत काही उद्गार काढले होते आणि सिंचन घोटाले में एक बहुत बड़ी हस्ती है, वो भी अभी जेल में जाएंगी. आणि त्या अगोदर devendrafadanvi सुद्धा अजितदादा पवारांना सिंचन घोटाळ्यामध्ये केलेल्या भ्रष्टाचारासाठी चक्की पिशिंग अँड पिशिंग अँड पिशिंग अशा पद्धतीनं अजितदादाची त्यावेळेस एक वेगळी ओळख महाराष्ट्राला दिली होती. आणि त्यानंतर मग लागलीच काही दिवसात ajitpawar हे दिल्लीची वारी करत आले आणि त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. आणि त्यामुळे तो सिंचन घोटाळा असेल, शिखर बँकेचा घोटाळा असेल, चक्की पिशिंग अँड पिशिंग असेल, हे सर्व बंद झालं. त्यानंतर असाच एक प्रयोग ashokchavanांच्या बाबतीत झाला की ashokchavanांच्या बाबतीत सुद्धा आदर्श घरकुल घोटाळा यामध्ये अडकलेली एक व्यक्ती आहे आणि ते सुद्धा आता लवकरच जेलमध्ये असेल अशा पद्धतीचं एक भाकीत तेव्हा नरेंद्र मोदी यांनी कुठेतरी केलं आणि त्यामुळे काही दिवसांना लागलीच ते सुद्धा भाजपामध्ये आले. एकनाथराव शिंदेच्या बाबतीत सुद्धा तसंच झालं की तुम्हाला आम्ही राज्याचा मुख्यमंत्री करतो, तुम्ही तुमचे सर्व सोबती सवंगडी आमदार हे घेऊन वेगळे व्हा आणि तुम्ही जर वेगळे होत असाल तर तुम्हाला राज्याचा मुख्यमंत्री केला जाईल अशा पद्धतीचं सुद्धा तिथं एक प्रलोभन किंवा एक आश्वासन एकनाथराव शिंदे यांना दिलं गेलं. आणि जेव्हा जेव्हा अशा पद्धतीचे प्रयोग झाले तेव्हा तेव्हा ज्यांच्यावर असे आरोप झाले ते मंडळी भाजपामध्ये दाखल झाली आणि आज रोजी ती devendrafadanvi आणि amitsaha यांच्या मांडीला मांडी लावून बसते आहे. मंडळी, माझा तर्क हा आहे की यावेळेस देशाचे गृहमंत्री amitsaha यांनी असाच एक खडा टाकून पाहिला असं मला वाटते. शांत संथ पाण्यामध्ये एखादा खडा टाकला की त्याचे वलय निर्माण होतात आणि मग ते वलय किती मोठे किती लहान याची चाचपणी तो जाणकार म्हणजे खडा टाकणारी व्यक्ती करत असते. तशाच पद्धतीचा प्रयोग हा यावेळेस amitsahaच्या शब्दातून शरद पवारांवर झाला. तशाच पद्धतीचा प्रयोग हा uddhaVthakreinवर सुद्धा झाला. पण हा खडा आणि या खड्यातून निघणारे वलय की यामुळे महाराष्ट्रात काय चर्चा होते. शरद पवारांना जर आपण भ्रष्टाचारांचे सरदार म्हटले तर महाराष्ट्रात राष्ट्रवादी काय आगडोंब करते किंवा काय परिस्थिती निर्माण होते की जेणेकरून आपण टाकलेला खडा किंवा याच्यातून आलेली वलय ही किती लहान किती मोठी, याचा विरोध किती लोक करतात किंवा विरोध करत नाहीत काय, त्यामुळे हा एक खडा टाकून पाहिलेला आहे. आणि त्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे सध्या तरी अमित शहांना असं वाटते की हा खडा आपण टाकला, पण महाराष्ट्रातली राष्ट्रवादी जी शरद पवारांसोबत आहे त्यामध्ये कुठंच काही आंदोलनाची भाषा किंवा आमच्या नेत्यांना भ्रष्टाचारी सरदार म्हटलं म्हणून त्याबद्दल काही विरोध किंवा त्याबद्दल काहीतरी आंदोलने वगैरे कुठंच झालेली नाही. पण अमित शहाजींना हे माहीत नाही की शरद पवार हे फार संयमी आणि शांत नेतृत्व आहे की जे कुणाचा गेम कधी करायचा हे त्यांना चांगलं माहीत आहे. त्यामुळे जरी काही उद्रेक झाला नसेल, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते रस्त्यावर जरी आले नसतील तरीही हा प्रचंड संयम जो शरद पवारांनी पाळला हा निश्चितच आगामी निवडणुकीमध्ये भाजपा आणि मित्रपक्षाच्या म्हणजे युतीच्या महायुतीच्या नेत्यांसाठी कार्यकर्त्यांसाठी फार मोठं वादळापूर्वीची शांतता असेल. त्यामुळे अमित शहाजींनी जो प्रयोग पुण्यामध्ये करून पाहिला की आपल्या गळाला लागतात काय, शरद पवार आपल्या गळाला लागले म्हणजे मग महाराष्ट्रात विरोधकच नाही, मग एकमेव विरोधक असेल उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या नावाची शिवसेना आणि त्यांना तर आपण निपटून टाकू असा जो काही भ्रम भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांना वाटतो तो भ्रम निराश झाल्याशिवाय राहणार नाही असं माझं मत आहे. त्यामुळे टाकून पाहिलेला खडा किंवा टाकून टाकलेला गळ या गळाला शरद पवारसारखं नेतृत्व तरी लागणार नाही असं मला वाटते. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी अजूनही sakshidar YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. तुर्तास थांबतो. धन्यवाद.